राजवी ओम पलांडे रेड काशुम हातवरती कर ओम, चल बाळावरती पटकन. आणि राजवीर चव्हाण ब्ल्यू. खेळाडू आणि कोचेस दक्षता घ्या, वारंवार पुकार दिला जातोय, आपण पैलवान तयार करून ठेवा आणि त्याच नावाचा पैलवान वरती येऊ द्या. कुस्तीला प्रारंभ. ओम पलांडे रेड काशुम परिधान केलेला मुखईचा पैलवान आहे आणि राजवीर चव्हाण हा शिक्रापूरचा पैलवान आहे. अशी कुस्ती लागली. एक गुणाची कमाई केली ओमनं.
या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. उत्कृष्ट छायाचित्रणाने यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून प्रक्षेपण करणारे माझे सर्व बांधव, या सर्वांचं श्री क्षेत्र केंद्र नगरीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
गुणांची कमाई घेतलाय भारंदाज, 2 गुण. पुन्हा भारंदाज, भारंदाज डावाचं सुंदर प्रदर्शन होतोय ओम मुखईचा पैलवान. शिवम दरेकर, प्रणव धुमाळ येऊन थांबा, मी परत पुकार देणार नाही. कोचेस विनंती, शिवम आणि प्रणव तयार रहा. श्रवण धुमाळ आणि अक्षय गव्हाणे आपणही तयार राहा. दुहेरी पटाला अटॅक मारलाय धोकादायक स्थितीमध्ये. पुन्हा गुणांची कमाई 2 गुण. मोळी मोळी आणि टेक्निकल फॉल. टाळ्या वाजवा जरा, शाबास. मोळी डावाचा सुंदर प्रदर्शन करून मुखईचा ओम पैलवान विजयी. चला शिवम दरेकर, प्रणव धुमाळ लगेच वरती या, लगेच. शिवम आलाय का? ये वरती, मध्ये ये, मध्ये लगेच. प्रणव धुमाळ, हा. शिवम दरेकर हात वरती कर, सनसवाडीचा पैलवान आहे आणि प्रणव धुमाळ पिंपळेचा पैलवान आहे. अशी कुस्ती लागते. यानंतर श्रवण धुमाळ आणि अक्षय गव्हाणे आपण तयार आहात लगेच. चला सायना सर कुस्ती लावा लगेच.
पुकारलेत आणि कुस्तीला प्रारंभ झाला. सणसवाडी विरुद्ध पिंपळे अशी कुस्ती लागली. Shravan Dhumal red costume, Akshay Gavhane blue costume तयार रहा. सुरुवातीला आक्रमक, समोरून झोळी, पंचांचा निर्णय आणि पुन्हा एकदा ओपन टू फिनिश. जरा टाळ्या वाजवा. शाबास. समोरून झोळी डावावरती संपलेल्या कुस्तीमध्ये शिवम दरेकर सणसवाडीचा पैलवान विजयी.
या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं प्रसिद्ध बैलगाडा मालक राजाराम बापू पराड आपण या ठिकाणी उपस्थित आलात, मनपूर्वक स्वागत.